नेपाळ येथे युथ गेम्स राष्ट्रीय चॅम्पियनशिप 2023 क्रीडा स्पर्धा पोखरा येथे संपन्न झाल्या. या स्पर्धांमध्ये कोपरगाव पूर्व भागातील श्री गुरुदत्त इंग्लिश मीडियम शिरसगाव येथील विद्यार्थ्यांची निवड झाली होती. कराटे स्पर्धेमध्ये कुमारी दिव्या नवनाथ गांगुर्डे हिने सुवर्णपदक जिंकले व कबड्डी स्पर्धेसाठी धनंजय शिवाजी मलिक, निखिल लक्ष्मण उंडे, साई दत्तात्रय कोळसे, तेजस संतोष साबळे या खेळाडूंनी कबड्डी खेळामध्ये चांगली कामगिरी दाखवत सुवर्णपदक पटकावले. शाळेसाठी खूप मोठी आनंदाची बातमी असून श्री गुरुदत्त इंग्लिश मीडियम व ग्रामस्थांच्या वतीने या विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. तसेच पुढील स्पर्धेसाठी थायलंड येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धेसाठी त्यांची निवडही झाली आहे. कोपरगाव तालुक्यातील पहिल्यांदा शेतकरी कुटुंबातील विद्यार्थी थेट नेपाळ येथील क्रीडा स्पर्धा जिंकून थायलंड येथील स्पर्धेसाठी जात आहे. या खेळाडूंचे व स्पोर्ट प्रशिक्षक पवन भरत कोल्हे यांचे शिक्षकवृंद व ग्रामस्थांकडून अभिनंदनाचा वर्षाव केला जात आहे. गुरुदत्त इंग्लिश मीडियम स्कूलचे संचालक स्वप्नील भवर यांच्याकडून खेळाडूंना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या आहेत.
नमस्कार. आपल्या कोपरगाव तालुक्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे की आपले श्री गुरुदत्त इंग्लिश मीडियम स्कूल शिरसगाव यांचे 15 डिसेंबर 2023 रोजी राज्य पातळीवरती जिंकून ते इंटरनॅशनल लेवलमध्ये सिलेक्ट झाले होते नेपाळला. तर एक दिनांक 25 डिसेंबर 2023 रोजी नेपाळला जाऊन आपले 13 विद्यार्थी कबड्डी असेल, खो खो असेल, ह्यामध्ये आपले श्री गुरुदत्त इंग्लिश मीडियम स्कूल शिरसगाव या विद्यार्थ्यांनी गोल्ड पदक जिंकून त्यांचं आता थायलंडसाठी इंटरनॅशनल लेवल सिलेक्शन झालं आहे. त्याबद्दल मी सर्व शिक्षकांचे, सर्व पालकांचे व ते विद्यार्थ्यांचे एक अभिनंदन करतो. धन्यवाद.
नमस्कार. श्री गुरुदत्त इंग्लिश मीडियम स्कूल शिरसगाव येथील विद्यार्थी आमचे कराटे आणि कबड्डीसाठी नॅशनल लेवल नेपाळ येथे आत्ताच पार पडलेल्या स्पोर्ट्स इव्हेंटमध्ये आमच्या विद्यार्थ्यांनी सुवर्णपदक मिळवलेले आहे आणि परत त्यांनी एक असं उंच अशी गगनभरारी घेऊन थायलंड येथे नॅशनल लेवलसाठी एशियन गेम्स येथे सिलेक्ट झालेले आहे. तरी या सर्व विद्यार्थ्यांचे मी श्री गुरुदत्त इंग्लिश मीडियम स्कूलच्या मॅनेजमेंट, विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालक यांच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो. याचबरोबर श्री गुरुदत्त इंग्लिश मीडियम स्कूल वर्षभर विविध प्रकारचे असे गेम्स आणि गेम्सबरोबरच परीक्षा, स्पर्धा परीक्षा असतील किंवा आनंद बाजार यासारखे उपक्रम राबवून विद्यार्थ्यांमध्ये एक मनोबल वाढवण्याचे काम करत आहे. सातत्याने सर्व शिक्षक यामध्ये प्रयत्न करतात आणि त्याचं हे आज फलित म्हणून आपले सर्व विद्यार्थी हे जे सिलेक्ट झालेले आहेत, थायलंड किंवा श्रीलंका या स्पोर्ट्ससाठी तिथे जाणार आहेत. तरी मी शिक्षकांच्या वतीने, सर्व पालकांच्या वतीने, मॅनेजमेंटच्या वतीने ह्या सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. पुढील वाटचालीस या सर्व विद्यार्थ्यांना खूप मोठं यश मिळो अशी मी गुरुदत्तचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.